मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथील अतिवृष्टीमुळे व सीना नदीला आलेल्या महापुरामुळे बाधित झालेल्या पिकांचे, वाहून गेलेल्या जमिनीचे, वाहून गेलेल्या इलेक्ट्रिक पंप साहित्याचे, वस्ती शेडचे, जनावरांचे नुकसान काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच मिळाली नाही. त्यामुळे मलिकपेठ गावचा ग्राम महसूल अधिकारी शुभांगी बनसोडे यांनी कामामध्ये हलगर्जीपणा केल्यामुळे नुकसान भरपाई शेतकरी वर्गांना मिळाली नसल्याने त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी सरपंच गणेश जगताप व अन्य शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे.
नदीकाठची माझ्या गावातील रहिवासी असणाऱ्या लोकांच्या जमिनी बिटल्या हद्द तसेच नरखेड हद्द या शेतकऱ्यांना पूर पुरा महापुरामुळे त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे अद्याप त्यांच्या खात्यावर त्यांच्या पिकाचे नुकसान झालेले पैसे मिळाले नाहीत. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी संबंध सर्व मलिकपेठ, दांडवाडी, खरकटणे, त्याचबरोबर नरखेड आणि बिटले हद्दीतील सर्व शेतकरी माझ्या मलिकपेठ गावचे रहिवासी असणारे या ठिकाणी संबंधित तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की गेल्या दीड महिन्यापूर्वी महापूर आला होता आणि त्या महापुरामध्ये सीना नदीकाठची शेती वाहून गेली, त्याचबरोबर पिकं वाहून गेली, जनावरे वाहून गेली आणि काही वस्त्या वाहून गेल्या, घरांचे अतोनात पाणी शिरल्यामुळे नुकसान झाले. याची दखल संबंधित मलिकपेठ गावच्या ग्राम महसूल अधिकारी बनसोडे मॅडम यांनी घेतली नाही. त्यांनी कामामध्ये दिरंगाई केली, कामामध्ये हलगर्जीपणा केला. त्यामुळे आज माझ्या मलिकपेठ गावचे हे सर्व शेतकरी बांधव आज या शासनाच्या अनुदानापासून वंचित राहिले. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितलं की दिवाळीपूर्वी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे तात्काळ करून दिवाळीपूर्वी अनुदान आम्ही त्यांच्या खात्यावर जमा करू. परंतु अद्यापपर्यंत संबंधित आमच्या गावच्या महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचे काही पिकाचे पंचनामे केले नाही, काही खरडून गेले जमिनीचे पंचनामे केले नाही, जनावरांचे पंचनामे केले नाही, वस्त्यांचे पंचनामे केले नाही. त्यामुळं माझ्या गावचे हे सर्व शेतकरी आज या ठिकाणी अनुदानापासून वंचित राहिले आहेत. म्हणून आम्ही आज सर्व शेतकऱ्याच्या समेत या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत की संबंधित अधिकाऱ्यावर आम्हाला अनुदानापासून वंचित ठेवलं, आमच्या हक्कावर गदा आणली, त्यासाठी त्यांना निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे शासकीय प्रशासकीय कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर तात्काळ दुसऱ्या अधिकाऱ्याची नेमणूक करून नदी काठचे जे काही खरडून गेले जमिनी आहेत, जवळपास काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये माती प गाळ मिश्रित माती आली आहे, वाळूचं संचयन झालं आहे, अशा लोकांचे तात्काळ पंचनामे करून त्यांचा एस्टिमेट तयार करून संबंधित विभागाला सादर करून त्यांच्या शासनाने जे हेक्टरला तीन लाख रुपयाच्या आसपास, तीन ते साडेतीन लाख रुपयाच्या आसपास मदत जाहीर केली आहे, त्याप्रमाणे त्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. यासाठी आज आम्ही संबंधित तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि दिनांक हे जर आमचं दोन दिवसात काम नाही मार्गी लागलं तर दिनांक शुक्रवार दिनांक सात तारखेपासून आम्ही या ठिकाणी अकरा वाजल्यापासून सबंध मलिकपेठ, दांडवाडी, खरकटणे, नरखेड हद्द आणि बिटले हद्दीतील शेतकरी या ठिकाणी धरून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. आणि यावरही आम्ही या ठिकाणी आम्हाला नाही न्याय मिळाला तर संबंधित प्रशासनाच्या विरोधात आम्ही कोर्टात या ठिकाणी जाणार आहोत.
मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.